पिक्चर कसा आहे? बोल, आवडला?
नए जमाने के फर्नीचर नए जमाने का वुड.
हा जरा तो एकदा परत परत. अरे वा वा वा, संदीप सर, संदीप सर तुम्ही पण क्या बात. आतापर्यंत पिक्चर कसा होता? कसा होता?
मालिक बनने के बीच
क्या बात आहे. तुमचा बोलत, तुमचा कसा फीडबॅक आहे? मस्त. संदीप सर. सुस्वागतम फॅमिली, कशा आहात सर्व? I hope सर्व ठीक असणार. तर आम्ही सर्व आलो ऑफिसचे. सागर आहे, मी हा जरा व्हिडिओचा जरा नव्हतं नव्हतं, पण सागर मला करूया. तर आम्ही आलो pushpa 2 बघायला. आता आमचा तिसरा दिवस आहे. 2 दिवस होऊन गेले आणि अफलातून कमाई केलेली आहे. तर आम्ही ऑफिसचे आलो आहोत. हाय करा, हाय करा.
लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you, thank you. तर आम्ही एवढे 10 जण आलो आहोत. अजून खूप जणांचं थोडं कॅन्सल झाला प्लॅन. तर आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत, पण मी काही दाखवणार नाही तुम्हाला. कसं काय असणार आहे त्याचा फीडबॅक आम्ही तुम्हाला सांगतो. की तुम्ही एक्सायटेड आहात का pushpa 2 बघायला? रोहित तुम्ही? येस, क्या बात आहे. हे आमच्या ऑफिसचे मंडळी, फॅमिली हे बोलू शकतो आपण, कलिग्स बोलू शकतो. तर आमचा प्लॅन खूप चालू होता, बट थोडं काय जणांचं कॅन्सल झालं. एकदा एकदा परत परत. अरे वा वा वा, संदीप सर, संदीप सर तुम्ही पण, क्या बात आहे, क्या बात आहे. तर असं एक्साइटमेंट पाहिजे सर्वांची. आणि इथे भरपूर जण आलेले आहेत. आता आम्ही अंधेरीला आहोत. संगम टॉकीजचं नाव आहे. चकालाला जवळच आहे. ऑफिसमधून निघालो आम्ही. इथलं इंटिरियर खूप खूप भारी आहे. झुंबर आम्हाला खूप आवडलाय. बघू शकता गर्दी, तिकीट फुल होते. आम्हाला ऑनलाईन भेटले, मुश्किल भेटले. आम्हीच बुक करत होतो तेव्हा फुल झालेले. आणि काय बोलतात त्याला, अनएक्सपेक्टेड आम्ही लगेच बुक केला आणि आम्हाला लकीली मिळाले ते तिकीट. तरी पण आमच्यातले अर्धे कॅन्सल झाले. असो, चला आता आतमध्ये 7चा शो आहे, 6:59 झालेत. आता आम्ही आतमध्ये जातो, मूवी बघतो. त्यातला थोडं मध्ये दाखवेल मी. नाही दाखवण्याचा रिझन आहे युट्यूब आपल्याला हे देईल, अलाउड नाही देत. म्हणून आम्ही आतमध्ये बघतो आणि तुम्हाला सांगतो.
490, cheese 540, caramel salted 720, regular salted 1190.
त्यापेक्षा आपण ते घरी नेऊ आणि सॉल्ट टाकून खाऊ. तर असा आम्हाला मेन इथे येऊन ना इंटिरियर खूप आवडलं, खूप भारी आहे. अरे PVR आहे शेवटी, इंटिरियर असणारच काय, भारी एकदम. क्राऊड आहे ऑलमोस्ट, तरी अजून खूप टाइम आहे, पण ठीक आहे.
आम्ही खूप एक्साइटेड आहोत कारण की फीडबॅक खूप चांगला आलेला आहे. ज्यांनी फर्स्ट शो बघितला, first day first show, आम्ही थर्ड डे थर्ड शो बघतोय. बघूया कसं. शोचा टाइम झालेला आहे, आता आम्ही आतमध्ये जातोय. चला जाऊया. सागर चल चल, बोलवा बोलवा, फॅमिलीला पण बोलवा. पण आम्ही मूवी नाही दाखवणार, ही वेगळी गोष्ट. चला,
मेरा काम नहीं है, टेस्ट और झाग तो देता हूं ना.
इथे आमच्या सीट्स आहेत सर्व.
प्लीज.
आम्ही एक सोबत 10 जण बसणार आहोत.
हाँ, कम प्रॉब्लम्स हो तो चुनो गम एक्सपर्ट.
स्क्रीन आहे. मूवी एन्जॉय करा. Enjoy enjoy enjoy.
Popcorn मंगा, पॉपकॉर्न मंगा.
हा, तो अपन ने देख लिया. चलो टाटा.
फायर है तू.
आता सर्व इंटरव्हल झालाय, तर सर्व बाहेर निघालेत आणि हे दोघं फोनवर बोलताय. कोण भल्या भल्याने डायलॉग सुचतात. रोहितनी खतरनाक डायलॉग बोललाय.
त्याचाच घे, त्याचाच घे.
काय डायलॉग विसरलो मी, तो लास्ट आहे. थांबा एक मिनिट, एक मिनिट. रोहित रोहित रोहित, एकदा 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 बोल बोल बोल. अरे बोल,
विसरलो रे, विसरलो, अरे विसरलो.
मला बोल ना, मी बोलतो ना. एक डायलॉग, एक डायलॉग, खतरनाक डायलॉग होता. भल्या भल्यानं तिकडे डायलॉग सुचतात, रोहितनी परफेक्ट डायलॉग बोलला. अरे बोल ना रोहित. अरे लास्ट, अरे आपले फॅमिली आपली आहे. मी स्वतः विसरलो, मी स्वतः विसरलो. पण सागर तुझा बोलतो, सागर बोलतो त्याने अनिरुद्ध घेतला, आपण पीव्हीआर घेऊया. पुढे आम्ही पीव्हीआर घेणार आहोत. डायलॉग नाही बोललास, बोल ना. बोलतो विसर मी. खतरनाक. चला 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 चला.
And so, not just style.
आतापर्यंत पिक्चर कसा होता? कसा होता?
लोगों से मालिक बनने के बीच है ये दीवार.
क्या बात आहे. तुमचा बोला, तुमचा कसा फीडबॅक आहे? मस्त. संदीप सर, कसा होता पिक्चर?
क्या बात आहे.
ट्राई करो चिरकोट, नहीं टूटेगी ये इंफ्रा मार्केट की दीवार।
अरे वा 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 वा, खतरनाक. सर्वांचा फीडबॅक भारी भारी, फुल शिकण्यासारखा.
इनकी बातों में दम ना हो, दीवारों में होना चाहिए, इसलिए इंफ्रा मार्केट
चले सालों साल।
पिक्चर कसा आहे बोल, आवडला?
नए जमाने के फर्नीचर के लिए नए जमाने का वुड।
हा जरा तो कर ना, कर ना, कर ना. लहान पोरं, म्हातारी, म्हणजे वयाचा काहीच हे नाही, मर्यादा नाही इथे. सर्वांना आवडते पिक्चर. क्या बात. फुल आहे, फुल थिएटर फुल आहे. बघू शकताय सर्व निघालेत. रात्रीचे 11-12 झालेत. आम्ही अनएक्सपेक्टेड होता हा टाइम एवढा होणार आहे. तर आता पण आपल्यासोबत जे होते अर्धे ते निघाले, खूप लेट झालंय. तर आता जे आहेत त्यांना फीडबॅक विचारूया कसा आहे पिक्चर, आणि तुम्ही त्याच्यातून ओळखा की हा कसा होता पिक्चर. संदीप सर, पिक्चर कसा होता?
अरे झकास, मस्त होत.
त्याच्यात काय मेसेज होते, ते मेसेज कसे वाटले?
एकदम ऍक्शन मूवी आहे, मला एकदम चांगले वाटलं.
चांगले वाटले? तुम्ही कमेंट हे सांगताय की तुम्ही पण जाऊन बघू शकता.
येस येस, तुम्ही जाऊन एकदा बघून या.
या ओके. सुधीर सर, कशी होती?
एकदम खतरनाक.
खतरनाक ना? आणि किती काय मेसेज होते ते तुम्ही पिक्चर जाऊन बघाल तेव्हाच माहित पडेल. खूप भारी.
बघितल्यानंतर तुम्हाला समजेल.
क्या बात. सागर, खूप छान ना भाई, एक्साइटमेंट तेवढीच आहे.
खूप छान पिक्चर होता. एकदा नक्की. pushpa 3 बघायला आहे.
<laughs> pushpa 3. ताई कसा होता बोला बोला. खूप छान. क्या बात, क्या बात आहे. खूप भारी होता, खूप भारी. तर जेवायचा प्लॅन होता बट खूप लेट झाला. आता मग घरी जायचं आहे. सर्व वेगवेगळे रूट आहे, पण मजा आली, खूप भारी. तर thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. हा फीडबॅकचा व्हिडिओ होता, तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. आपले कामावरची सर्व आपले म्हणजे फॅमिली होती, त्यांच्यासोबत आलेलो. हा थोडा मुमेंट बनला म्हणून बोललो चला, असा टाइम रोज रोज येत नाही. मग thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. तुमचं प्रेम असंच वाढत राहू दे ही देवाचरणी प्रार्थना करतो आणि असंच तुमचं प्रेम वाढत राहू. बाय.